नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपला सेमी मराठी क्लासेस या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता नववी घटक चाचणी परीक्षा क्रमांक एक दोन हजार तेवीस चोवीस. एकूण वीस गुणांचा आपला पेपर असणार आहे आणि यासाठी आपल्याला वेळ आहे एक तास. चला तर सुरू करूया आजचा पेपर. यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला, खालील उत्तराच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. एक, आकृती पूर्ण करा. शेजार धर्माचा धागा जुळला तर आणि धागा तुटला तर, याचा आपल्याला इथे उत्तर लिहायचं आहे. उत्तर, शेजार धर्माचा धागा जुळला तर स्नेहाची मर्यादा ओलांडतो आणि दोन, धागा तुटला तर वैऱ्याच्या मर्यादा ओलांडतो. ठीक आहे, यामध्ये आपल्याला दिलेला उत्तर आपण व्यवस्थितपणे वाचूयात. मैत्री हे एक असंच नातं आहे, अतिशय तरल असं हे नातं जपताना दोघांनाही एकाच वेळी एकच स्वप्न पाळावं लागतं. तेव्हा नातं अनादी अनंत नव्या अभिनव सुर सृजनांचं होतं. मात्र निवादित सत्य दिसत नसते. जगण्यासाठी अशी अनेक नाती आवश्यक असतात. त्यासाठी गरज भासते ती हितचिंतकाची, मार्गदर्शकाची, गुरुची. भारतीय परंपरेत गुरुकडून शिक्षण घेतल्यानंतर शिष्याला गुरुदक्षिणा द्यायची असते व गुरुने त्याला कानमंत्र द्यायचा असतो, जो पुढील कसोटीच्या काळात परिस्थितीवर मात कशी करायची ते शिकवून जातो. शेजारधर्म हे पण एक असंच नातं असतं. शेजारधर्माचा एक धागा जुळला असेल तर स्नेहाच्या मर्यादा ओलांडतो आणि तुटला असेल तर वैऱ्याच्या मर्यादा ओलांडतो. कौटुंबिक वातावरणात आपल्या अवतीभोवती रेंगाळणारी काही नाती अशी असतात, ती विसरू म्हटलं तर विसरली जात नाही. असं एक नातं आजीचं असतं. झोपताना रोज नवी गोष्ट सांगणारी आजी आता फक्त आठवणीत जपावी लागते. तिला शोधण्यासाठी पाय आपोआप वृद्ध आश्रमाकडे वळतात. असे प्रसंग मन दुःखी करून जातात. यावर आधारित पुढील प्रश्न. यामध्ये दोन, आकृती पूर्ण करा. जन्माबरोबर निर्माण होणारी नात्यांखेरीज नवीन निर्माण होणारी दोन नाती. उत्तर, यामध्ये पहिलं नातं आहे मैत्रीचं नातं आणि दुसरं नातं आहे शेजारधर्माचं नातं. ही नाती अशी आहेत की ती जन्माबरोबर निर्माण होतात, त्याखेरीजच आपण नवीन ही नाती निर्माण करतो. यानंतर स्वमत, मित्र दिसला तरी मैत्रीचं नातं दिसत नाही, या विधानाबाबत आपलं स्वमत येथे स्पष्ट करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वमताचा प्रश्न आहे, यावर आधारित आपण स्वतः याचं उत्तर लिहायचं आहे. प्रश्न क्रमांक दोन, खालील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. चौकट पूर्ण करा. एक, संतांना दिलेले विशेषणे. उत्तर, धैर्यवंत आणि दोन, निंदा स्तुती समान मानणारे साधू.
जैसा वृक्ष नेने मान अपमान तैसा सज्जन वर्तवावी. येऊनी पूजा प्राण जे करती त्यास सुखचित्ती तयान, अथवा कोणी प्राणी येऊन तोडती तया न म्हणे छेदू नका. निंदास्तुती सम मानिते जे संत पुण्य धैर्यवंत साधू ऐसे. नामा म्हणे ऐसी होय भेटी तरी जीव शिवगाठी पडूनिया जाय. यावर आधारित पुढील प्रश्न. यामध्ये दोन तक्ता पूर्ण करा. वृक्ष आणि संत यांच्यातील साम्य लिहून तक्ता पूर्ण करा. वृक्ष व संत. वृक्ष परोपकारी असतात, मान अपमान सम मानतात, तर संत संत परोपकारी असतात. संत निंदा आणि स्तुती ह्या काय करतात तर समान मानतात. वृक्ष मान आणि अपमान समान मानतात आणि संत स्तुती आणि निंदा हे काय मानतात तर समान मानतात. त्यानंतर तीन, निंदा स्तुती सम मानिती जे संत पुण्य धैर्यवंत साधू ऐसे या काव्यपंक्तीचा सरळ अर्थ आपल्या शब्दात लिहायचा आहे. जे संत निंदा स्तुती समान मानून जगतात तेच खरोखर धैर्यवान साधू संत हे असतात. चार, प्रस्तुत अभंगातून संतांना दिलेल्या वृक्षाच्या उपमेसंदर्भातील तुमचे मत स्पष्ट करा. ठीक आहे. संत वृक्षाप्रमाणेच परोपकारी असतात. वृक्षासारखेच निंदा आणि स्तुती ते समान काय करतात तर मानत हे असतात. यानंतर प्रश्न क्रमांक तीन, व्याकरण घटकांवर आधारित कृती सोडवा. अलंकार. खालील उदाहरण वाचून उपमेय व उपमान लिहायचं आहे. अमृताहूनही गोड नाम तुझे देवा. यामध्ये एक, वरील उदाहरणातील उपमेय उत्तर देवाचे नाव आणि वरील उदाहरणातील उपमान उत्तर अमृत. तर उपमेय देवाचे नाव आणि उपमान अमृत. यानंतर आ, खालील शब्दासमूहाबद्दल एक शब्द लिहायचा आहे. समाजाची सेवा करणारा उत्तर समाजसेवक आणि दररोज प्रकाशित होणारे उत्तर दैनिक. यानंतर ई, खालील शब्दांना विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे. पहिलं नापीक, तर याचा विरुद्धार्थी शब्द येईल सुपीक आणि दोन कमाल याचा विरुद्धार्थी शब्द येईल किमान. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.